नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. त्याचं नाव आहे Aatla Awaj. आज आपण आलेलो आहे नाशिक या ठिकाणी रामकुंड घाटावर. आपल्यासोबत आहेत शास्त्रीजी. ते आपल्याला एकंदरीत ह्या सर्व पितृपक्षाचा हे जे काही दिवस चाललेले आहेत, तर त्या पितृपक्षामध्ये हे धार्मिक विधी वगैरे कशा पद्धतीने केले पाहिजे आणि का केले पाहिजे याच्यावर सविस्तर गुरुजी आपल्याला सांगतील. तर आपण सुरुवात करूया.
नमस्कार,
नमस्कार गुरुजी, मला सांगा, तुम्ही आधी नाव सांगा तुमचं.
माझं नाव कल्पेश मधुकर दीक्षित. मी इथे राहणारा Panchvati नाशिकमध्येच आहे आणि गेल्या 7 पिढ्यांपासून आमचा विधी करण्याचा व्यवसाय आहे.
अच्छा, वारसा हक्काने म्हणजे वारसा चालत आलेला आहे त्या.
वारसा हक्काने वारसा चालू
अरे वा. पिढी जात म्हणजे तरी किती, आता तुम्ही जे करताय तुम्ही किती वर्षापासून करताय तरी एक साधारण?
साधारण एक 15 वर्षापासून करतोय मी.
अच्छा.
हो.
आणि मला सांगा गुरुजी, हिंदू धर्मात या विधी का केल्या पाहिजे?
जसं आपण देवाची पूजा करतो, आराधना करतो, देवाकडे काही मागतो, मागणं घालतो देवाला, तसं आपण आपल्या पितरांकडे पण त्याचं पूजन केलं पाहिजे, त्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजे. त्यामुळे हिंदू धर्मामध्ये श्राद्ध विधी हा केला पाहिजे, केला जातो आणि आपल्या हिंदू लोकांच्या घरामध्ये हे विधी सातत्याने होत असतात.
अच्छा, तर या विधी म्हणजे ह्याच दिवसामध्ये का कराव्या लागतात किंवा त्याचं काय असं काय?
भाद्रपद कृष्ण पक्ष प्रतिपदा ते भाद्रपद कृष्ण पक्ष अमावस्या, त्याला आपण सर्व पितृ अमावस्या असं म्हणतो.
हां, बरं.
या विधीमध्ये हा विधी केला जातो. त्याच्यानंतर पुढे देवाचे घट बसतात, नवरात्र उत्सव असतो.
हां
त्याच्यामुळे आधी पितरांचे आशीर्वाद घेऊन मग आपण देवाचे आशीर्वाद घ्यावे, हे आपल्या परंपरेत हिंदू धर्मात संस्कृतीमध्ये आहे.
हां.
त्या पद्धतीने आपण हे केलं जातं.
गुरुजी मला सांगा, या विधी केल्याने असं म्हणजे काय फल प्राप्त होतं किंवा विधी केल्याने?
जसे आपण देवाची पूजा आराधना करतो तसं आपल्याला फळ मिळतं, तसं पितरांचं पूजन, पितरांच्या आराधना केल्याने आपल्याला 10% आणि आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला 90% फळ मिळतं. त्यामुळे हे विधी केले पाहिजे. श्राद्ध, तीर्थश्राद्ध म्हणा, तर्पण म्हणा, पिंडदान म्हणा, हे या विधी केल्या पाहिजे.
तरुण पिढी ह्या सगळ्या विधीकडे, ह्या सगळ्या प्रकाराकडे कशी पाहते, तुम्हाला काय वाटतं त्या?
तरुण पिढी बघण्यापेक्षा जी मध्य पिढी आहे, आपले आई वडील जे आहे, यांनी जे केलं त्यांच्या पितरांचं, आजोबांचं, आजीचं तर्पण, पिंडदान, तर येणारी तरुण पिढी करेल हे असं आम्हाला साधारणतः दिसतंय, चित्र दिसतंय.
हा, अच्छा, म्हणजे ते त्यांच्या कृतीतून दिसलं पाहिजे.
हा, कृतीतून दिसलं पाहिजे, आदर्श घेऊ शकतो.
त्यानंतर मग तरुण पिढी तो आदर्श घेऊ शकते. जर तरुण पिढीच्या समोरच अशा ज्या पद्धतीचं जर केलं नाही तर त्यांनाही त्या पद्धतीचं काही ज्ञान अवलोकन होणार नाही.
पद्धतीने केलं जा पाहिजे, समजणारच नाही कोणी पण. साधारणतः असंच म्हणायला की आमच्या वडिलांनी हे कधी केलं नाही त्यामुळे आम्ही करू शकत नाही किंवा आम्ही करत नाही.
हा हा बरोबर
हेच आपल्या घरात केलं त्याच्यामुळे आपली येणारी पुढची पिढी आपल्यासाठी करणार आणि आपण केलं तर ते बघणार, शिकणार आणि करणार.
बरोबर बरोबर. महाकुंभ आता येत्या 2027 ला इथे येऊ पाहतोय, तर त्या हा अच्छा
हो, 2026, 27 आणि 28 हे 3 वर्ष इथे आपला महासिंहस्थ कुंभमेळा आहे.
अच्छा, तो किती वर्षांनी होतोय आपल्या नाशिकमध्ये?
दर 12 वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा होतो.
अच्छा,
हो, या वर्षी जो सिंहस्थ येणार आहे तो वक्री आहे, तो गुरु राशीमध्ये सिंहाचं भ्रमण आहे, परत तो वक्री होतो आणि परत येतो गुरु राशीमध्ये सिंह, असं 3 वेळेस येतो.
हा हा,
त्यामुळे तो त्रिखंडी सिंहस्थ आहे.
क्या बात.
त्यामुळे यावेळेसचा जो सिंहस्थ कुंभमेळा आहे तो फार विशेष आहे.
अच्छा, आणि त्या पद्धतीने जसं आता आपण प्रयागला लास्ट टाइम आता महाकुंभ झाला, अगदी योगी सरकारने तिथे व्यवस्थित सगळ्यांची बडदास्त ठेवली होती, येणाऱ्या भाविकांना चांगल्या पद्धतीने लाखोने भाविक आले होते आणि सगळ्यांचा कोणालाही त्या पद्धतीने त्रास झाला नाही, पण प्रशासनाने चोख व्यवस्था त्यांच्या पद्धतीने ठेवली.
हो
मग इथे त्या पद्धतीने कसा तुम्ही आढावा घेताय, म्हणजे त्या पद्धतीने चालू आहे व्यवस्था?
हो हो, महाराष्ट्र शासन प्रशासन येणारा सिंहस्थ कुंभमेळा कसा सक्सेसफुल करता येईल त्याच्याकडे बघतो आहे आणि प्रशासनाने तसे पावलं उचलले आहेत, तशी सुविधा होत आहे. काही दिवसांनी येणाऱ्या काळात नाशिक विमानतळ म्हणा, रेल्वे स्टेशन म्हणा, ते चांगल्या सुखसोयी होतील, प्रवाशांसाठी चांगल्या सुखसोयी करण्यात येतील. तसंच रामघाट जो आहे इथे जो या रामतीर्थावर राम गोदावरी मंदिराच्या समोर सिंहस्थ कुंभमेळा होतो.
हा हा
सगळे साधू संत आखाडे इथे येऊन तीर्थस्नान करतात, कुंभस्नान करतात.
हा
तो येणाऱ्या आगामी काळात चांगल्या सुव्यवस्थित होईल, प्रशासनाकडे ग्वाही आहे.
हा. एक चालता चालता एक छोटा प्रश्न असा असा मना येतो की रामकुंडाला रामकुंड असं नाव का पडले इथे?
प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासात असताना Panchvati या क्षेत्रामध्ये ते त्यांचा वास होता काही काळ, त्याच्यामुळे ते सीतामय्या आणि लक्ष्मण भगवान हे इथे येऊन स्नान करत होते.
बरं, वास्तव्य होतं. हा हा, अच्छा,
आणि जेव्हा प्रभू रामचंद्रांना कळालं की त्यांचे वडील राजा दशरथ यांचं निधन झालं आहे, तर त्यांनी त्यांच्या वडिलांचे जे तर्पण पिंडदान आहे ते आता रामकुंडामध्ये केलंय, त्याच्यामुळे त्याला ते रामकुंड असंच नाव आहे.
हा हा, अरे अच्छा, म्हणजे साक्षात प्रभू रामचंद्रांनी पण त्यांच्या वडिलांचं श्राद्ध विधी इथे केलेला आहे.
हो, इथे केलेलं आहे. राजा दशरथाचं श्राद्ध इथे केलेलं आहे
क्या बात आहे. म्हणजे हे जागेचं पावित्र्य तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीचं हे पावित्र्य इथं आहे. साक्षात त्यांच्या वडिलांचं श्राद्ध विधी इथे केलेला आहे.
वडिलांचं,
तर मला एक याच्यामध्ये सांगा की ही गोदावरी आई आहे, ही गोदावरी आईचं पुढे उगमस्थान हे कुठच्या याच्याने? कारण मी बघतोय गुरुजी इथे मला साऊथची लोक भरपूर दिसत आहेत, दक्षिणात्य लोक जास्त दिसत आहेत, त्याचं काय कारण आहे त्या?
बरोबर आहे. गोदावरीचं उगमस्थान आहे त्र्यंबकेश्वर, नाशिक पासून 30 किलोमीटर अंतरावर त्र्यंबकेश्वर, आणि हिचा खंड होतो आंध्र प्रदेशामध्ये राजमहेंद्रीला, तिथे ते समुद्राला मिळते.
हा हा, बर बर,
तर इथून उगम होऊन पुढे जशी ती साऊथमध्ये जाते आंध्र प्रदेशात, त्या लोकांना हिने गोदावरीने मातेने खूप काही दिलेलं आहे.
हा
जल दिलं आहे, धरण आहे, भरपूर धरणं आहे, जमीन सुपीक आलेली आहे.
हा
त्यामुळे त्या लोकांना याच्याबद्दल जेवढी आत्मीयता आहे, अस्मिता आहे, त्यामुळे ते इथे येतात.
हा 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 आस्थेचा विषय म्हणजे त्यांचा तो.
आस्थेचा विषय आहे, ते इथे येतात, स्नान करतात, डोळे भरून बघतात आणि मग पुढे त्या प्रवासाला जातात.
हा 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 अच्छा, खूप छान, खूप आत्मीयतेने आम्हाला बऱ्याचशा गोष्टी तुम्ही सांगितल्या गुरुजी, आणि त्या पद्धतीने तुमच्या सेवा ही दिवसेंदिवस अशीच तुमची चालत राहो, पिढ्यानपिढ्या यापुढेही चालत राहो आणि अशाच आमच्या तरुणांना तुम्ही त्या त्या पद्धतीने मार्गदर्शनाने पुढच्या गोष्टी आम्हाला सांगत चला.
अवश्य. जय श्रीराम.
जय श्रीराम. हाँ, कहाँ से आए हो आप?
हम नेपाल से हैं।
नेपाल से, अच्छा. तो और ये अभी जो पितृ श्राद्ध का अभी जो महीना चल रहा है, तो वो आप वो विधि के लिए अभी आए हो वहाँ से?
जी।
तो ये मतलब ये पहले भी आप गए साल भी आए थे?
हाँ, पहले भी आए थे हम।
अच्छा अच्छा
जी, पहले भी आए थे। अच्छा है, सब बढ़िया है इधर, अच्छा है, है ना। ऐसा कुछ वो नहीं है कि हाँ, इतना करना पड़ेगा, इतना देना पड़ेगा, ऐसा कुछ नहीं। अपने मन से आप जैसे कर रहे अच्छे से करते हैं, सब चीज़ अच्छा है यहाँ पर सब।
अच्छा. तो ये क्यों करना चाहिए, मतलब ऐसा क्यों आपको लगता है?
क्यों ये अब हमारे दादा परदादा और के टाइम से चल रहा है, तो इसके लिए हम उस रीति रिवाज को हम हमेशा उसको भूलना नहीं चाह रहे, हम उसको हमेशा याद रखना चाह रहे हैं। तो इसके लिए जो लोग करते हैं, जो अपने मन के लिए जो होता है, जो हमारे बड़े बुजुर्ग हमको जो सिखा गए, हम उसी के लिए ये सब चीज़ जो वो कर रहे हैं वो हम भी कर रहे हैं, इतना है बस।
और उनका शुभ आशीर्वाद भी अपने को बाल बच्चे को अच्छे से रहता है।
जी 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 हाँ जी, अच्छे से रहे सब, घर में सुख शांति बना रहे, है ना।
हाँ हाँ हाँ
जो पितृ जो है वो हमारे में बहुत महत्वपूर्ण रखा जाता है।
हाँ हाँ.
जो पितृ एक भगवान स्वरूप मानते हैं हमारे में, तो इसके लिए हम उनके लिए हर साल ये करते हैं। अब बहुत से लोग हैं जो एक बार करके छोड़ देते हैं, पर हम लोग नहीं, ऐसा हमारा हर साल होता है। जी।
और एक साल में एक दिन करने के लिए क्या इतनी बड़ी बात नहीं है।
क्या है, बड़ी बात नहीं है एक।
हाँ? जो पितरों ने अपने को इतना सब सहारा है, सब अपने को दुनिया दिखाई है, तो वो मतलब उनका करना मतलब अपना कर्तव्य है.
जी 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 जी, बिल्कुल कर्तव्य है। और जो हमारे पिताजी भी अपने पिताजी के लिए करते आए, तो हम भी वही चीज़ अपने पिताजी के लिए करके आए, पीढ़ी दर पीढ़ी चलते आ रही है, तो इसीलिए हम लोग ये कर रहे हैं।
हाँ हाँ, तो वही आप बराबर. हाँ हाँ.